Vadanagari येथील पूल वाहून गेल्याचं पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या निदर्शनास आले. त्यानंतर आज जळगावला पालकमंत्री गुलाबराव पाटील यांची पत्रकार परिषद होती. त्या ठिकाणी पत्रकाराने प्रश्न विचारला असता गुलाबराव पाटील यांनी उत्तर दिले, त्या ठिकाणी साधी माती असल्यामुळे पूल वाहून गेल्याची घटना घडलेली आहे. परंतु गुलाबराव पाटील यांना माहीत असावे की त्या ठिकाणी काम करणारे इंजिनियर आणि ठेकेदार हे कोरोनात पास झालेले असल्याची शंका नागरिकांमध्ये उद्भवत आहे. गुलाबराव पाटील यांचा स्वतःचा मतदारसंघ असून तसेच जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री असून सुद्धा असे उत्तर देणे यांना शोभतात का? असो, तरी देखील vadanagari येथील नागरिक यांच्यामध्ये गुलाबराव पाटील यांच्याविषयी नाराजी पाहायला मिळून आली. तसेच लवकर क्राईम इन्व्हेस्टिगेशन न्यूजची टीम vadanagari येथे जाऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन पुढील बातमीपत्रात प्रसिद्ध करेल. धन्यवाद.
या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतीचं नुकसान झालं आहे. मात्र या ठिकाणी वडनगरीपासून 3 गावांना जोडणारा जो रस्ता आहे किंवा पूल आहे तो संपूर्ण खचला आहे. वर्षभरापूर्वीच तो रस्ता केलेला होता आणि त्याचं तुमच्याच हाताने भूमिपूजन सुद्धा झालं होतं.
हे बघा, जर आपण त्या रस्त्याची रचना पाहिली तर पूर्ण नदीच्या आणि नाल्याच्या काठी तो रस्ता आहे आणि त्याला त्या एरियामध्ये जी या माती पाहिली ती सगळी भुसभुशीत, ज्याला रायचिकन माती म्हणतात तसा तो प्रकार आहे. आणि हा जर पाणी जर आपण पाहिलं तर 60 मिलीमीटर पाऊस हे फक्त 3-3.5 तासात पडला. त्याच्यामुळे साहजिक आहे एक रस्ताचा जो पार्ट आहे तो खचलेला आहे आणि PWDच्या अधिकाऱ्यांना आम्ही या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत की त्वरित तो रस्ता दुरुस्त करून रहदारी करता त्यांना हे करावा आणि त्या कामाची चौकशी करावी.
भाऊ.